महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा स्पर्धात्मक उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवला आहे. या उपक्रमासाठी आता ग्रामीण भागातील शाळांनी सुद्धा भाग घेतला आहे. यामध्ये indapur तालुक्यातील श्री हनुमान विद्यालयाने आपला सहभाग नोंदवला आहे. आपल्या भारत देशाचे, महाराष्ट्र राज्याचे भविष्य विद्यार्थ्यांच्या हातात आहे. या भविष्याची तयारी वर्तमानातच करायला पाहिजे. म्हणूनच शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्याचे धोरण राबवण्यात येत आहे. यासाठी शाळेतून विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. या संपूर्ण स्पर्धेसाठी गुणदान दिले आहे. त्या स्पर्धेमध्ये ज्या शाळेचा क्रमांक येईल त्यांना राज्य शासनाचे बक्षीस दिले जाणार आहे असे सांगण्यात आले. कला, क्रीडा, विज्ञान अशा विविध क्षेत्रांमध्ये शाळा व विद्यार्थी पारंगत होणे फार गरजेचे आहे असे या पत्रात सांगितले आहे. या अभियानामध्ये गावातील पालकांनी व शाळेच्या आजी माजी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे. म्हणूनच आज श्री हनुमान विद्यालय अवसरीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या पत्रकाचे वाचन करण्यात आले. यावेळी विद्यालयातील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रारंभी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करून मुख्यमंत्र्यांच्या आवाहन पत्रिकेचं वाचन करण्यात आलं आणि नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती या मंगल देशाचे आहे भविष्य आपल्या हाती म्हणत या शाळेने या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी indapur तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.